बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
50-50 खोके दिले, याचा अर्थ पाया भ्रष्ट पायावर आधारित सरकार निर्माण केलं. दुसरी गोष्ट लक्षात घ्या, पंतप्रधान मोदींनी सांगितलं भोपाळला की एका राष्ट्रवादीच्या पुढाऱ्यांनी 70,000 कोटीचा घोटाळा केला. पुढारी तिकडं गेला आणि त्याच्या तिजोरीच्या चाव्या देऊन टाकल्या. ना खाऊंगा ना खाणे दूंगा, कुठं गेलं खाऊ ना, सगळं ते मंत्रिमंडळ आहे ना, ते पहा निर्णय चौकशा चाललेलं किंवा चौकशा भीती झालेलं असं मंत्रिमंडळ, त्यांच्या चौकशा थांबल्या, चौकशा थांबल्या. जे रोज रात्री झोप येत नव्हती ज्यांना, त्यांना रात्री झोपा यायला लागल्या. खरं आहे का नाही रे? कशा हे मंत्रिमंडळ भ्रष्ट मंत्रिमंडळ लक्षात ठेवा, घालवलंच पाहिजे. हे ना शेतकऱ्यांचं आहे ना कामगारांचं आहे. आपल्या कायदा सुव्यवस्थेचा पूर्ण वाट लागून गेली. अंमली पदार्थ वाढले, शेतकऱ्यांचे प्रश्न वाढले, महागाई वाढली. 1500 रुपये दिले लाडकी बहीण, यांना बहीण लाडकी नाही आहे, यांना सत्ता लाडकी आहे, लक्षात ठेवा. त्याच्याकरता देता येते. घरोघर आपण गेल्यानंतर त्या आपल्या घरातल्या कुटुंबियांशी बोला की हे 1500 हे ही फसायचं नाही आपल्याला, हे आपलेच पैसे आपल्याला दिले हे लक्षात ठेवा म्हणायचं. पण दिवाळीलाच तुमच्याकडून काढून घेतलेत. ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात ठेवा. ह्या ज्या योजना आता ते देत आहेत आणि फसवणूक चालली, रोज जाहिरात दिल्यापेक्षा जाहिरातीवर खर्च जास्त केला. तुम्ही टीव्ही बंद करायची वेळ यायची, बातम्या तीच नाही, जाहिरातीच पाहत होते काही दिवस. ही अवस्था आता आपण म्हणता, आपण जे आहे पंचसूत्री ही घेऊन आलो. काही काही मंडळी म्हणाल का पंचसूत्री काय त्यांचे 1500 दिले म्हणून देता का? संजय निराधार योजना कुणी आणली? श्रावणबाळ योजना कुणी आणली? महात्मा फुले जीवनदायी ज्याला म्हणतो ती राजीव गांधी जीवनदायी योजना कुणी आणली? शेतकऱ्यांना ज्यावेळेस भूसंपादन करायचं त्यावेळेस मोबदला भरपूर दिला पाहिजे, ही स्वतः मॅडम यांनी सांगितलेलं की चला आम्हाला, म्हणजे ज्यावेळेस मनमोहन सिंग होते त्यावेळेस सोनिया मॅडमनी सांगितलं की शेतकऱ्याला मोबदला चांगला पाहिजे दिला पाहिजे, ती ते स्वतः पुढाकार घेऊन आणली. अनेक आरोग्याच्या योजना, शिक्षणाच्या योजना ह्या काँग्रेसने आणलेल्या आहेत. हीच योजना जी आता 1500ची, ती आपल्या निरनिराळ्या राज्यामध्ये महालक्ष्मी योजना म्हणून आजही आहे. ही योजना आपणच आणलेली आहे. आणि याच्यापूर्वी सुद्धा तुम्हाला सांगतो, कोरोनाच्या काळामध्ये, कोरोनाच्या कालखंडात ज्यावेळेस सगळी अर्थव्यवस्था ठप्प झाली त्यावेळेस राहुल गांधींनी एक योजना मांडली होती, तिला न्याय योजना म्हणतात. त्या योजनेमध्ये राहुल गांधी असं म्हटले होते की तुम्ही गरिबाच्या हातात 6,000 रुपये द्या, गरिबाच्या हातात 6,000 रुपये द्या, तो गरीब माणूस दुकानात जाईल, निर्णय वस्तू, गरजेच्या वस्तू खरेदी करेल, जीवनावश्यक, दुकानातल्या वस्तू खपतील, दुकानदाराचं दुकान चालेल, त्यामुळं पुन्हा त्या वस्तूचं प्रोडक्शन करावं लागेल, ते कारखाने चालतील, कामगारांना काम मिळेल, चलनवलन फिरल. तेव्हा ही योजना अत्यंत चांगल्या पद्धतीनं अर्थशास्त्राच्या पायावर ही राहुल गांधींनी मांडलेली.